आज शनिवार तेरा जानेवारी दोन हजार चोवीस. संत मार्कच्या पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले शुभवर्तमान. येशू तिथून निघून समुद्र किनाऱ्यावर गेला आणि सगळा लोकसमुदाय त्याच्याजवळ आला. तेव्हा त्याने त्यांना शिक्षण दिले. तेथून जात असताना त्याला अल्फीचा मुलगा लेवी जकातीच्या नाक्यावर बसलेला दिसला. तेव्हा त्याने त्याला म्हटले, माझ्या मागे ये. तेव्हा तो उठून त्याच्यामागे गेला. नंतर तो त्याच्या घरी जेवायला बसला. तिथे बरेच जकातदार आणि पापी लोकही येशू आणि त्याचे शिष्य ह्यांच्या पंक्तीच बसले. तेव्हा त्याला जकातदार आणि पापी लोक ह्यांच्याबरोबर जेवताना पाहून परुषातील शास्त्री यांनी त्याच्या शिष्यांना म्हटले, हा जकातदार आणि पापी लोक ह्यांच्याबरोबर का जेवतो? हे ऐकून येशू त्यांना म्हणाला, निरोग्यांना वैद्याची गरज नसते तर रोग्यांना असते. मी नीतिमानांना नव्हे तर पाप्यांना बोलावयास आलो आहे. चिंतन. प्रभू येशूने आपल्या बारा शिष्यांपैकी एक म्हणून लेवीची, मत्थईची निवड केली. लेवी जकातदार होता. जकातदारांना रूढवादी यहुदी समाज तुच्छ मानित असे आणि त्यांचा तिरस्कार करीत असे. जकातदारांबरोबर देवाणघेवाण करण्यास यहुदी समाज टाळटाळ करीत असे. प्रभू येशूने मत्थईची आपल्या शिष्य म्हणून निवडच केली नाही, तर तो मत्थईच्या घरी इतर जकातदारांबरोबर जेवायास देखील गेला. प्रभू येशूच्या पापी लोकांबरोबरच्या सहवासामुळे रूढवादी यहुदी लोकांच्या संवेदनाला धक्का बसला. जेव्हा यहुद्यांनी प्रभू येशूच्या पापी लोकांबरोबरील सहवासाला आव्हान दिले, तेव्हा प्रभू त्यांना म्हणाला, निरोग्यास वैद्यांची गरज नसते तर रोग्यास असते. मी नीतिमानास नव्हे तर पाप्यास बोलावयास आलो आहे. प्रभू येशू हाच खरा आध्यात्मिक वैद्य आहे, डॉक्टरांचा डॉक्टर आहे, ज्याने माणसाला शरीर, मन आणि आत्मा ह्याचे पूर्ण आरोग्य देण्याचा प्रयत्न केला आहे. प्रभू येशू आपल्या हरवलेल्या मेंढरांना शोधण्यासाठी आला. एक दिव्य वैद्य आणि आध्यात्मिक मेंढपाळ म्हणून त्याने आपल्या लोकांची काळजी घेतली. ज्याच्याकडे समाजाने दुर्लक्ष केले त्यांना प्रभू येशूने प्रेमाने जवळ घेतले. आपला प्रेमळ परमेश्वर आपल्या पापांची क्षमा करून आपणास त्याच्या जवळ घेण्यास सदैव तयार आहे.